नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बापू शेंडकर, BN academy या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, 1 जून 2025 ला जी ग्रुप सी ची पूर्व परीक्षा झाली, या पूर्व परीक्षेमध्ये चालू घडामोडी विषयाचे जे काही प्रश्न आले होते 15 प्रश्न, या 15 प्रश्नांचा आपण काय करणार आहे या आजच्या लेक्चरमध्ये विश्लेषण पाहणार आहे, त्याचे उत्तर आपण पाहणार आहोत. मग या ठिकाणी बघा, त्यातला पहिला प्रश्न आपण बघूया. 19वी अलिप्त राष्ट्र चळवळ शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? बघा, मी यापूर्वी आपल्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण भरपूर वेळा हे मुद्दे डिस्कस केले होते. ज्यावेळेस ज्या महत्वाच्या महत्वाच्या आंतरराष्ट्रीय परिषदा असतात त्या परिषदांवरती काय केले जातात, प्रश्न विचारले जातात. आणि जर आयोगाचा वन लाईनर प्रश्न जर असेल तर वन लाईनर प्रश्न ती परिषद कोणत्या ठिकाणी पार पडलेली अशा प्रकारचा प्रश्न काय केला जातो, विचारला जातो. बघा, तुम्ही पाठीमागच्या काही वर्षातले प्रश्न जर पाहिले तर आयोगाने या मुद्द्यावरती म्हणजे कुठल्या ज्या आंतरराष्ट्रीय महत्वाच्या कॉन्फरन्स आहेत, परिषद आहेत, संमेलनं आहेत, त्यांच्यावरती आयोगाने सातत्याने प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून येणाऱ्या परीक्षेमध्ये 2025 मध्ये सुद्धा या परिषदा करणं खूप गरजेचं आहे, महत्वाचा टॉपिक आहे. येणाऱ्या काळात सुद्धा त्या परिषदांवरती तुम्हाला काय केला जाऊ शकतो, वन लाईनर प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टेटमेंट स्वरूपाचा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. आणि स्टेटमेंट स्वरूपाचा प्रश्न जर विचारला तर स्टेटमेंट स्वरूपाच्या प्रश्नामध्ये कोणत्या ठिकाणी परिषद पार पडली असं विचारत नाही, तर आयोग काय करतो की अध्यक्षपद कुणाकडे होतं असं आयोगाने काय केलं, विचारलेलं आहे. आता या प्रश्नाचं उत्तर काय, कंपाला युगांडा या ठिकाणी काय झालेली आहे, ही परिषद पार पडलेली आहे. 2025 मधल्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षांसाठी सुद्धा ज्या महत्वाच्या महत्वाच्या परिषदा पार पडलेल्या आहेत त्या परिषदा काय करा, करून जावा. त्याच्यामध्ये परिषदा असतील, त्याच्यामध्ये संमेलन आहेत, त्याच्यामध्ये बघा G20 ची महत्वाची परिषद आहे, ब्रिक्स परिषद महत्वाची आहे. ब्रिक्स परिषदेवरती प्रश्न का विचारला जाऊ शकतो, कारण विस्तार त्याचा केलेला आहे. आपल्या YouTube BN अकॅडमीचा जो काही YouTube channel आहे, या YouTubeच्या चॅनलवरती सुद्धा आपण काय केलेलं आहे, ब्रिक्स आणि G20 वरती काय केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ तयार केलेला आहे. तो व्हिडिओ जर कोणी पाहिलेला नसेल तो व्हिडिओ काय करा, पाहून जावा. त्याचबरोबर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे सुद्धा दिल्लीमध्ये पार पडलेलं खास आहे, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर ते पहिलं संमेलन होतं, ते सुद्धा व्यवस्थित करून जावा. आता त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न आपण बघूया. 2024 चा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? मग या ठिकाणी फक्त काय केलेलं आहे, रसायनशास्त्रातला नोबेल पुरस्कारांवरती आयोगाने काय केले, प्रश्न विचारलेले आहे. याच्यावरती चर्चा सुद्धा केली होती आपण, डिस्कशन सुद्धा आणि नोट सुद्धा दिलेली आहे. <clears throat> बघा, याचं उत्तर काय, 2 नंबर डेव्हिस बेकर, त्यांना डेमिस हसाबिस आणि जॉन जम्पर यांना काय केलेलं आहे, 2024 चा रसायनशास्त्रातला नोबेल पुरस्कार दिलेला आहे.
त्याच्यानंतरचा क्वेश्चन, आता या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, उत्तर फक्त पाहणार आहे, आपण जास्त विश्लेषण या व्हिडिओमध्ये पाहणार नाहीत. आयोगाची उत्तर काय असू शकतात आणि आतापर्यंत जेवढं आपण प्रेडिक्शन केलेलं आहे, म्हणजे जे काही संभाव्य उत्तर दिलेले आहेत आतापर्यंत आपल्या चालू घडामोडीचे आणि भूगोल या दोन विषयांचे आयोगाने आतापर्यंत एकाही प्रश्नाचं उत्तर कधी बदललेलं नाही. आता त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया, पुढील पैकी कोणत्या अभ्यासांची प्रसिद्ध अभ्यासक रणजित गोवा हे संबंधित आहे? आता याचं उत्तर काय, 2 नंबरचा सबाल्टर्न अभ्यास. त्याच्यानंतर बघा नंतरचा क्वेश्चन आपण बघूया, लोकपालचे अध्यक्ष म्हणून फेब्रुवारी 2024 मध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याच्यावरती भरपूर वेळा डिस्कशन झालेलं आहे. महाराष्ट्राचे व्यक्ती असल्या कारणाने बघा तुम्हाला भरपूर वेळा मुद्दा सांगितलेला आहे. ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्यावेळेस भारताचे रिलेटेड एखादी व्यक्ती असेल, भारतीय नागरिक असेल, जर आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर तो चर्चेमध्ये असेल किंवा संबंधित असेल, मग तो पुरस्काराच्या रिलेटेड असेल किंवा नियुक्तीच्या रिलेटेड असेल किंवा इतर कोणताही मुद्दा असेल, आयोग त्या ठिकाणी काय करतो, प्रश्न तयार करतो. आणि ज्यावेळेस राष्ट्रीय पातळीवरती एखादा मुद्दा असेल किंवा एखादी व्यक्ती चर्चेत असेल राष्ट्रीय पातळीवर मुद्द्याच्या रिलेटेड, तर आयोगाचा तो काय असतो, प्रश्न असतो. हे मुद्दे आपण भरपूर वेळा डिस्कस केलेले आहे. लोकपालवरती बघा नियुक्ती कोणाची झालेली आहे, लोकपालचे अध्यक्ष म्हणून अजय माणिकराव खानविलकर यांची नियुक्ती झालेली आहे, म्हणून आयोगाने या ठिकाणी प्रश्न विचारला. आता या प्रश्नाचं उत्तर जर आपण पाहिलं, जे आपण ज्या वेळेस आपल्याला उत्तर माहित नसतं त्यावेळेस आपण काय करत असतो, जे वेगवेगळे लॉजिक्स आहेत त्या लॉजिकचा वापर करत असतो. मग या ठिकाणी बघा आता हे तीन जर आपण पर्याय पाहिले तर हे तीन पर्याय एकदम शॉर्ट मध्ये नावं दिलेली आहेत, पण हे अजय खानविलकर यांचं नाव जर आपण पाहिलं तर हे संपूर्ण नाव दिलं आहे. आयोगाने काय केलेलं आहे, संपूर्ण नाव दिलेलं आहे. आयोगाचे बघा जुने पेपर जर पाहिले आणि अशा नावांवरती सुद्धा आयोगाने जे संपूर्ण एक्सप्लेन नाव केलेलं आहे, पूर्ण दिलेलं आहे, आयोगाने काय केलं ते उत्तर दिलेले आहेत. म्हणजे आपली म्हणजे लॉजिक लावून सुद्धा हे उत्तर काय करता येऊ शकत होतं, आपल्याला काढता येऊ शकतं. बघा लॉजिकचा वापर तुम्हाला कधी करायचा आहे, लॉजिक ज्यावेळेस तुमचा अभ्यास संपतो, अभ्यास संपतो म्हणजे काय, तुम्ही वाचलेलं नाही आणि पेपरमध्ये आलेलं आहे त्यावेळेस लॉजिकचा वापर करायचा आहे. लॉजिक हा शेवटचा पर्याय, कारण बघा अलीकडल्या काळामध्ये पोरांचा प्रॉब्लेम काय झालेला आहे, युट्यूबला सुद्धा वेगवेगळे व्हिडिओ तयार केले जातात, लॉजिक डेव्हलप लॉजिक डेव्हलप, आणि पोरगा अभ्यास सोडून देतो, लॉजिक डेव्हलप करत बसतो. लॉजिकनी पोरांनो पेपर पास होता येत नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला पास होण्यासाठी अभ्यासच लागतो, पण लॉजिकनी तुम्ही एक 2-4 मार्क तुम्ही वाढवू शकतात, पण रिझल्ट आणू शकत नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला एक थोडेफार <clears throat> 2-4 mark वाढवण्यासाठी अशा प्रकारचं लॉजिक तर तुम्ही काय करू शकता, पण याच्यामुळे पोरांचा काय झालेलं आहे, काय ठराविक पोरांचा अभ्यास सुद्धा कमी झालेला आहे. लॉजिक पेपरच्या काळामध्ये लॉजिक डेव्हलपचे काय होतात, व्हिडिओ पाहतात, त्याच्यामुळे काय करायचं, लॉजिक शेवटचा पर्याय म्हणून काय करायचं त्याच्याकडे पाहायचं, आणि कारण तुमचा रिझल्ट हा अभ्यासच आणणार आहे. नंतरचा क्वेश्चन बघू, पुढील पैकी कोणत्या क्षेत्राशी स्विच दिल्ली हे अभियान जोडलेलं आहे? अभियानावरती प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो, महत्वाचं अभियान होतं. पारंपरिक वाहनांपासून इलेक्ट्रिक वाहनांकडे वळणं हे अभियान म्हणजे हे अभियान या विषयाच्या संदर्भात आहे आणि हे महत्वाचं होतं, लक्षात ठेवा. पर्यावरणाच्या रिलेटेड मुद्दा होता. मग आयोगाने त्याच्यामुळे जे पर्यावरणाच्या रिलेटेड मुद्दे असतात, जे सौर ऊर्जेच्या रिलेटेड मुद्दे असतात, जे सेंद्रिय मुद्दे आहेत, जे ज्यांची म्हणजे आगामी काळामध्ये ज्यांची गरज आहे असे मुद्दे पेपरमध्ये काय केले जातात, जास्त करून विचारले जातात. सेंद्रिय शेती म्हणजे ऑर्गेनिक शेती येणाऱ्या काळामध्ये महत्वाची असणार आहे. ऑर्गेनिक शेतीवरती सुद्धा काय केलेला आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. याच्यावरती पर्यावरणाच्या रिलेटेड हा मुद्दा होता, लक्षात ठेवा. पारंपरिक वाहनांपासून जे काही प्रदूषण होतं जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनाकडे काय करायचं वळायचं, त्यासाठी हे अभियान सुरू केलेलं आहे. महत्वाचा मुद्दा होता, आयोगाने पेपरमध्ये विचारला. त्याच्यानंतर बघा, नोव्हेंबर 2024 अखेर आशियाई विकास बँकेचे म्हणजे ADB चे अध्यक्ष कोण झालेले होते? बघा या ठिकाणी आपण भरपूर वेळा मुद्दा डिस्कस केला होता. काय मुद्दा डिस्कस केला होता? ज्यावेळेस एखादी नवीन नियुक्ती होत असते त्यावेळेस ती नवीन नियुक्ती पेपरमध्ये विचारली जाते, तुम्हाला करावीच लागते. पण लक्षात ठेवा, त्याच्या अगोदर ती त्या पदावरती कोण होतं हे सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आपण प्रश्न पाहिले होते, वेळोवेळी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एखाद्या व्यक्तीची ज्यावेळेस एखाद्या पदावरती नियुक्ती होत असते तर ती नियुक्ती कोणाच्या जागी झालेली आहे ती व्यक्ती सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. आणि आयोगाने सेम त्याच पद्धतीचा काय झालेला आहे, प्रश्न सेट केलेला आहे. म्हणजे आयोगाने इथं काय विचारलंय, 2 नोव्हेंबर 2024 पर्यंत या पदावरती कोण होता, आयोगाने असा प्रश्न तयार केलेला आहे. सगळ्यांनी पाठ काय केलं होतं, नोव्हेंबर 2024 ला नवीन आशियाई विकास बँक म्हणजे ADB चे अध्यक्ष कोण झालेले आहेत. आयोगाने तिथं प्रश्न नाही विचारला, आयोगाने अगोदरचे विचारले. म्हणून तुम्हाला दोन अध्यक्ष माहित असणं गरजेचे आहे. कोणतीही बॉडी असू द्या, कोणतीही संस्था असू द्या, दोन अध्यक्ष कोणते नवीन झालेले आणि त्यापूर्वी त्या पदावरती कोण होतं, हे दोन मुद्दे. याचं उत्तर काय, याचं उत्तर 1 नंबर आहे, मासात्सुगु आसाकावा. त्याच्यानंतरचा मुद्दा आपण बघूया, त्याच्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? बघा या ठिकाणी आपल्या टेस्ट मध्ये मी 7 दिवस दिले होते. वर्षभरामध्ये भरपूर तुम्ही पुस्तकं जर पाहिली तर वर्षभरामध्ये भरपूर दिवस तुम्हाला त्या पुस्तकांमधले पाठ करावे लागतात, कारण पुस्तकात भरपूर दिलेले आहे. ते 7च दिले होते, ते 7 दिवस असे दिले होते लक्षात ठेवा. प्रत्येक दिवस विचारण्यापाठीमागचं काहीतरी एक कारण होतं लक्षात ठेवा, आणि त्या कारणांमुळे ते दिवस दिले होते. आणि त्याच कारण आयोग प्रश्न तयार करताना काहीतरी एक लॉजिक असतं बघा, प्रश्न सेट करताना काहीतरी एक लॉजिक असतं, त्या लॉजिक पर्यंत तुम्हाला जात आहे. लॉजिक म्हणजे काहीतरी एक कारण असतं, रिझन असतं लक्षात ठेवा. आता हाच दिवस का विचारला, वर्षभरामध्ये भरपूर दिवस आहेत. 25 जानेवारीचा आयोगाने का विचारलेला आहे, राष्ट्रीय मतदार दिवस आहे 25 जानेवारी. मी तुम्हाला सांगितलं होतं या वर्षी जर प्रश्न जर आला तर क्रीडा दिवस एक महत्वाचा आहे आणि मतदार दिवस एक महत्वाचा आहे. क्रीडा दिवस का महत्वाचा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये बघा राज्य क्रीडा दिवस म्हणून खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस 15 जानेवारी हा काय होतं, महाराष्ट्र शासनाने राज्य क्रीडा दिवस म्हणजे राष्ट्रीय क्रीडा दिवस जसा साजरा केला जातो, मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस त्याच धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने सुद्धा निर्णय घेतलेला आहे. काय निर्णय घेतलेला आहे की खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिवस म्हणून काय केला जाणार आहे, साजरा केला जाणार आहे. क्रीडा घडामोडी ऑलिम्पिकचा मुद्दा होता, त्याच्यामुळे राष्ट्रीय क्रीडा दिवस, राज्य क्रीडा दिवस आणि राष्ट्रीय क्रीडा दिवस हे दोन दिवस महत्वाचे ठरतात, चर्चेत येतात. आणि त्याच्यानंतर हा प्रश्न आयोगाने का विचारला, हा दिवस का विचारला, कारण 2024 मध्ये लोकसभेचे इलेक्शन पार पडले, महाराष्ट्राच्या विधानसभेचे इलेक्शन पार पडले, म्हणून निवडणुकीच्या संदर्भातला कोणता तरी मुद्दा परीक्षेमध्ये येणार होता, लक्षात ठेवा. याच्या अगोदर सुद्धा आयोगाने प्रश्न जे निवडणुकीच्या रिलेटेड घटनात्मक मुद्दे विचारले होते, घटनात्मक तरतुदी विचारल्या होत्या, कोणत्या कलमामध्ये दिलेल्या आहेत का, या इलेक्शनमुळेच ते प्रश्न विचारले होते, लक्षात ठेवा. हा दिवस सुद्धा का विचारलाय, लोकसभेचे इलेक्शन 2024 मध्ये पार पडले, त्याचबरोबर विधानसभेचे इलेक्शन 2024 मध्ये पार पडले, म्हणून आयोगाने काय केलेला हा प्रश्न टाकलेला आहे. नंतरचा प्रश्न आपण बघूया. 2024च्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतीय संघाचे मुख्य प्रायोजक कोण होते, म्हणजेच काय स्पॉन्सर या ठिकाणी विचारलेत आयोगाने. आयोगाने काय विचारलेले आहेत, ऑलिम्पिकचे स्पॉन्सर कोण होते भारतीय संघाचे. मग या ठिकाणी बघा तुम्ही इथं आयोगाने कीवर्ड काय दिलेला आहे, मुख्य दिलेला आहे, म्हणजे मुख्य कोण होते, अदानी होते. बी ऑप्शन तुम्ही वेगवेगळे जर ऑथेंटिक सोर्स जर पाहिले तर ऑथेंटिक सोर्स मध्ये काय सांगितलेले आहे की मुख्य स्पॉन्सर कोण होतं, अदानी ग्रुप होता, अदानी समूह होता, त्याच्यानंतर हे बाकीचे होते, लक्षात ठेवा. पण बी ऑप्शन कोणत्याच ठिकाणी जात नाही, म्हणून आयोग उत्तर काय देणार, आयोग उत्तर देणार 4 देणार, लक्षात ठेवा. कारण हे चारही स्पॉन्सर होते, रिलायन्स होता, आदित्य बिर्ला कॅपिटल्स आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड हा सुद्धा होता, म्हणून तुमचा आयोग उत्तर तुम्ही काय देणार, 4 ऑप्शन नंबर देणार. त्याच्यानंतरचा प्रश्न आपण बघूया ऑलिम्पिक वरती. बघा ऑलिम्पिक वरती म्हटलं होतं प्रश्न करून मुद्दा जावा, ऑलिम्पिक वरती 100% प्रश्न येणार आहे. ऑलिम्पिक वरती प्रश्न काय येणार आहे, कारण क्रीडा स्पर्धा सर्वात मोठी क्रीडा स्पर्धा आहे, त्याचबरोबर 4 वर्षानंतर ही भरवली जाते. ज्यावेळेस एखादी घटना जास्त वर्षानंतर घडत असते त्यावेळेस आयोगाचा त्याच्यावरती प्रश्न असतो. आणि 2025 मधल्या येणाऱ्या ज्या काही पूर्व आणि मुख्य परीक्षा आहेत या परीक्षांमध्ये सुद्धा तुम्हाला ऑलिम्पिक वरती प्रश्न पाहायला मिळतात. आणि या पेपरमध्ये ऑलिम्पिक वरती आयोगाने काय केले, 2 प्रश्न विचारले, एक स्पॉन्सर विचारले भारतीय संघाचे आणि दुसरा प्रश्न आयोगाने विचारला होता मेडल्स वरती प्रश्न विचारला होता. आणि जसा मुद्दा आपण डिस्कस केला होता, मी तुम्हाला म्हटलं होतं की आयोग मेडल्स विचारताना नंबर विचारणार नाहीये, फक्त एकूण किती मेडल जिंकलं. आयोग तुम्हाला विचारेल <clears throat> सुवर्ण पदक किती जिंकलेले आहेत, सिल्वर मेडल्स म्हणजे काय रौप्य पदक किती जिंकले आहेत, कांस्य पदक किती जिंकले आहेत एकत्रित. आणि त्याच प्रकारे आयोगाने काय केलेला प्रश्न सेट केलेला आहे. त्याच्यानंतर सप्टेंबर 2024 मध्ये भारताच्या राष्ट्रपतींनी महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये विश्वशांती बुद्ध विहार चे उद्घाटन केलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, जर एखाद्या ठिकाणी राष्ट्रपती उद्घाटनाला जात आहेत किंवा पंतप्रधान उद्घाटनाला जात आहेत तर ती घटना महत्वाची असे लक्षात घ्या, ती व्यवस्थित करून ठेवायची. येणाऱ्या काळामध्ये आयोग त्याच्यावरती काय करत असतो प्रश्न बघा.
म्हणजे आयोग प्रश्न विचारतो म्हणजेच काय की आयोगाच्या दृष्टिकोनातून ती महत्वाची ठरते, लक्षात ठेवा. मग या महत्वाच्या घटना आपल्याला करायच्या असतात, पण सर्वच घटनांवरती आयोगाचे प्रश्न असतात का? आयोगाचे सर्वच घटनांवरती प्रश्न असतात, फक्त जे महत्वाचे महत्वाचे मुद्दे आहेत ते महत्वाचे महत्वाचे मुद्दे काय करावे लागतात आपल्याला करावे लागतात. मग याचं उत्तर काय? याचं उत्तर उदगीर आहे. आयोगाने याला महत्व का दिलेलं आहे याच्यावरती प्रश्न काय केला? कारण राष्ट्रपतींनी काय केलं तर उद्घाटन केलेलं आहे. राष्ट्रपतींनी उद्घाटन केलं, महत्वाची घटना झाली लगेच. त्याच्यानंतरचा प्रश्न आपण बघूया, कोणत्या संस्थेने संयुक्तपणे PhD विद्यार्थ्यांसाठी आणि संशोधकांसाठी BIMREN हा उपक्रम सुरू केलेला आहे? याचं उत्तर काय होतं? इथं परराष्ट्र मंत्रालयातून सुद्धा तुम्हाला उत्तर काढता येत होतं बघा. परराष्ट्र मंत्रालय आणि बंगालच्या उपसागराचा आंतर सहकारी संस्था कार्यक्रम, याचा ऑप्शन नंबर काय होतं? 2 होतं, लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया, भारतातले पहिले लॅव्हेंडर फार्म कोणत्या राज्यामध्ये विकसित करण्यात आलेला आहे? महत्वाचा मुद्दा होता, वन लाईनर प्रश्न नेहमी सांगितलं, वन लाईनर प्रश्न परीक्षेमध्ये काय केले विचारले जातात. कोणत्या राज्यामध्ये विकसित करण्यात आलेला आहे? येत आहे आले बघा जम्मू काश्मीरमध्ये. त्याच्यानंतर बघा, पॅरिस येथील 2024च्या ऑलिम्पिक खेळांमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने 20 गोल्ड, 12 सिल्वर आणि 3 ब्रॉन्झ पदकं काय केले जिंकलेली आहे? कोणता देश आहे? जपान आहे. जपानवरती आयोगाने काय केलेला प्रश्न विचारला. बघा पहिल्यांदाच अशा प्रकारचा प्रश्न आयोगाने काय केलेला विचारलेला आहे. म्हणजे आयोगाने आतापर्यंत काय केलेलं आहे, असे ज्यावेळेस आयोगाने पदकं विचारलेले आहेत कशी म्हणजेच काय भारताची पदकं आयोगाने विचारले आहेत म्हणजेच काय म्हणजे टोटल डिटेल्स मध्ये आयोगाने जर विचारलेलं आहे तर सुवर्ण पदकं असतील, रौप्य पदकं असतील आणि त्याच्यानंतर कांस्य पदकं भारताची एकत्रित काय केलेत विचारलेले आहेत आणि पहिल्या देशाची विचारलेले आहेत. आयोगाने पहिल्यांदाच काय केलेलं आहे मधल्या देशांची काय केलेत विचारलेले आहे. इथून पुढे कमीत कमी पहिल्या 5 देशांची तुम्हाला संपूर्ण पदकं माहित असणं गरजेचं आहे. आणि आगामी काळात सुद्धा ऑलिम्पिक मध्ये भारताची जी काही कामगिरी आहे भारताच्या कामगिरीवरती सुद्धा काय केला जाऊ शकतो प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारताची कामगिरी म्हणजेच काय, जे भारताचे खेळाडू आहेत कोणत्या खेळाडूंनी कोणती पदकं जिंकलेली आहेत त्यांच्या कामगिरीवरती तुम्हाला प्रश्न तयार येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळू शकतो. नंतरचा मुद्दा आपण पाहूया, 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपतींनी किती पद्म पुरस्कारांना मान्यता दिलेली आहे? बघा पद्म पुरस्कार जे पुरस्कारांवरती प्रश्न हमखास एक प्रश्न काय केला जातो विचारला जातो. जे बघा पद्म पुरस्कार महत्वाचे असतात, भारतरत्न पुरस्कार महत्वाचे असतात, जे सर्वोच्च पुरस्कार असतात. मग त्या वेगवेगळ्या क्षेत्रातले जे काही सर्वोच्च पुरस्कार आहे सर्वोच्च पुरस्कारांना काय केलेलं आहे आयोगाने प्राधान्य दिलेलं आहे. मग पद्म पुरस्कारांवरती राज्यसेवेला सुद्धा आयोगाने स्टेटमेंट स्वरूपाचा प्रश्न विचारला होता आणि ज्यावेळेस राज्यसेवेला आयोगाने स्टेटमेंट स्वरूपाचा प्रश्न विचारला होता त्यावेळेस सुद्धा आयोगाने आकड्यांमध्ये फक्त काय केला होता खेळ केला होता, लक्षात ठेवा. याचं उत्तर काय 1 नंबर आहे. आयोगाने तर एक एक डिजिट काय केला होता कमी जास्त करून आयोगाने राज्यसेवेला स्टेटमेंट चुकवलेले होते. इथं सुद्धा आयोगाने काय केलंय नंबरच विचारलेला आहे, किती पद्म पुरस्कार दिलेले आहेत. त्याचं उत्तर काय आहे 132 आहे. म्हणजे पद्म पुरस्कारांवरती ज्यावेळेस मल्टिपल एकाच ठिकाणी मल्टिपल पुरस्कार दिले जातात त्यावेळेस त्यांचा नंबर माहित असणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस एक सेपरेट पुरस्कार दिला जातो त्यावेळेस तो पुरस्कार कोणाला दिलेला आहे त्यांच्याविषयी सुद्धा माहिती तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. पद्म पुरस्काराची सर्व आकडेवारी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. मग सर्व आकडेवारी म्हणजे कोणते जे पद्म पुरस्कार आहेत महत्वाचे कोणते, बघा 1 नंबरला पद्मविभूषण येतो, त्याच्यानंतर 2 नंबरला पद्मभूषण येतो आणि 3 नंबरला पद्मश्री येतो. मग पद्मविभूषण किती लोकांना म्हणजे किती व्यक्तींना दिलेला आहे, मग त्याचबरोबर त्यातले महाराष्ट्रातले किती आहेत, त्याचबरोबर पद्मभूषण किती व्यक्तींना दिलेला आहे, त्यातले महाराष्ट्रातले किती आहेत, आणि पद्मश्री किती व्यक्तींना दिलेला आहे, त्यातले महाराष्ट्रातले किती आहेत, त्याच्यानंतर बघा परदेशी किती आहेत, त्याचबरोबर महिला किती आहेत. म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे तुम्हाला काय केले जाऊ शकतात, स्टेटमेंट तयार केले जाऊ शकतात. राज्यसेवेला तशा प्रकारचा प्रश्न आयोगाने काय केला होता, सेट केला होता. त्याच्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा 2024 मध्ये अनुक्रमे पुरुष आणि महिला एकेरीचे विजेतेपद कुणाला भेटलेले आहे, म्हणजे कोणी विजेते कोण होते, याचं उत्तर काय, जॅनिक सिन्नर आणि ॲरिना सबलेंका. ही सुद्धा नोट्स काय केली होती आपण दिली होती. बघा चालू घडामोडीचे जे आपण जो काय कंटेंट दिला होता टेलिग्राम मधून असेल किंवा टेस्टच्या माध्यमातून असो, आयोगाने त्यातले जवळजवळ 10+ प्रश्न काय केलेत, विचारलेले आहेत. त्याच्यानंतरचा मुद्दा आपण बघूया. कोणत्या कंपनीला अलीकडे तिच्या सोलर फ्लोअर मिल या नव्या उत्पादनाचे पेटंट मिळालेले आहे? याचं उत्तर काय होतं, शक्ती पंप होतं, लक्षात ठेवा. <clears throat> या ठिकाणी चालू घडामोडी या विषयाचं काय केलेलं आपण, कोणती आयोगाची उत्तर संभाव्य असू शकतात याचं विश्लेषण केलेलं आहे. या ठिकाणी आपण काय करूया, थांबूया.